आता सविस्तर वृत्त. समान काम समान वेतनाच्या मागणीसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचं आंदोलन अमरावतीत उग्र झालंय. एकोणवीस ऑगस्टपासून सुरू झालेलं कामबंद आंदोलन सातव्या दिवशीही कायम असून प्रशासनाकडून दखल न घेतल्यानं कर्मचाऱ्यांचा संताप वाढला आहे. कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घ्यावं या मुख्य मागणीसाठी जिल्हा परिषद समोर मोठ्या संख्येनं कर्मचारी आंदोलन करत आहेत. दरम्यान आंदोलनात सहभागी महिला कर्मचाऱ्यांनी हरितालिकेचं पूजन व आरती करून आपलं आंदोलन नोंदवलं. या अनोख्या आंदोलनाकडे शहरवासियांचं लक्ष वेधलं गेलं. जिल्हाभरातील कंत्राटी आरोग्य कर्मचारी या आंदोलनात सहभागी होत असून त्यामुळे ग्रामीण व शहरी भागातील आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. रुग्णसेवा ठप्प झाल्यानं सर्वसामान्य जनतेलाही याचा मोठा फटका बसतोय.